पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. अब तू मेरे घर आई है, अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा.
तो
अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा.
अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन
ओ पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा. बोलत चालत कसं येऊन पोचलो काय पत्ता लागलाच नाही. सोनू, आपण हॉस्पिटलमध्ये आलो. हे बघ, एवढा मोठा दवाखाना आहे.
हो का? हो, मी आहेच पाठीमागे.
तू एक काम कर, उभी राहतो.
हो.
इथं कोणी अधिकारी असतील, सुप्रिटेंडंट असतील, मी त्यांना आवाज मारतो. ठीक आहे? अहो, आहेत का कोणी?
साहेब नमस्कार.
साहेब नमस्कार. नमस्कार.
बोला.
माझं नाव राज मेश्राम.
हा.
तर तुम्हाला कदाचित मोबाईलवरती मेसेज आला असेल तुमच्या, आला ना?
आला आला आला, रात्री आला. हो.
तर तुमच्या ह्या PHCच्या दवाखान्यात तुमच्या गावामध्ये माझी डॉक्टर म्हणून नियुक्ती झाली आहे.
हा, डॉक्टर म्हणून राज मेश्राम.
हो, राज मेश्राम.
हा,
आणि माझी धर्मपत्नी सोनू राज मेश्राम
नमस्कार.
यांची नर्स म्हणून नियुक्ती झाली आहे.
दोघे पती पत्नी.
पती पत्नी आम्ही दोघेही.
हा,
तर आमचा क्वार्टर कुठं आहे?
त्या कोणत्यावर चपराशी राहते त्याच्याकडून चाबी घेऊन घ्या आणि क्वार्टर आपल्या स्वाधीन करून टाका.
हो
त्यातल्या त्यात आमच्याकडं कोणत्याही पेशंट 12 वाजता येऊ, 1 वाजता येऊ, 2 वाजता येऊ, जेणेकरून तुमची तक्रार आमच्यापर्यंत यायला नको.
बरं, हो कधी बी हो. आम्ही निवासी डॉक्टर आहोत, आमच्या कर्तव्य 24 तास राहणार नाही का?
माझे सांगणं काम आहे.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
सोनू,
बोला ना.
चपराशाचा क्वार्टर तिकडे आहे त्या शेल्यावर, आणि चाबी घ्या म्हणते आपले साहेब.
हो. तर मग?
तर चाबी घेऊन घेऊन आणि त्याच्याच बाजूला आपला क्वार्टर आहे, तर आपलं क्वार्टर चाललं जाऊ जाऊ का?
हो. हो, निघायचं, जायचं, चला ना तर.
चाललं का? रजब से दूर लगे हो रहने, तब से अश्क लगे हैं पहने, क्या क्या दर्द पड़े हैं सहने ओ मेरे साथिया, तूने ये क्या किया ओ मेरे साथिया, तूने ये क्या किया।
ओ जब से दूर लगे हो रहने, तब से अश्क बड़े हैं सहने, क्या क्या दर्द पड़े हैं सहने हो मेरे साथिया, तूने ये क्या किया हो मेरे साथिया, तूने ये क्या किया।
जब से दूर लगे हो रहने, तब से अश्क लगे हैं पहने, क्या क्या दर्द पड़े हैं सहने ओ मेरे साथिया, तूने ये क्या किया ओ मेरे साथिया, तूने ये क्या किया।
ओ जब से दूर लगे हो रहने, तब से अश्क पड़े हैं सहने, क्या क्या दर्द पड़े हैं सहने हो मेरे साथिया, तूने ये क्या किया हो मेरे साथिया, तूने ये क्या किया।
नशिबा घडलं न वाजवणं पडलं. मा बापू मा जीवाच्या गती आहेत. गरीब माणूस हा आणि खाऊन पोट भरतो. बायको 8 दिवस झाले कामाला जातो पाटलाची येते वकराकड सोलेले पाणी देवाले कामधंदा करतो, पण जिंदगीत डब्बा बनवून नाही देत. कोण्या दिवशी जेवण भेटेल, कोण्या दिवशी उपाशीच जातो. लोड होऊन गेला माणूस पुरा. रात्री सांगून ठेवलं बायकोले, मला सकाळी 8 वाजता जेवण पाहिजे आणि माझा डब्बा तयार पाहिजे, ना तर तू आहेस ना मी आता पाहतो आता. हा डब्बा कधी झाला ना सांग, हा मग तुला समजतो. येसुके, ए येसुका, येसुका बोंबलू नको, इकडे डब्बा घेऊन ये. हा नाही तर इकडे झिलपी आहे माझ्या हातात. 20 वर्ष 15-16 वर्ष झाले ना माझ्या लग्नाले. हा, तुझे नखरे नाही मला माहित आहेत का? हा पाहून घ्या ना नखरे. हा माझ्या नवऱ्यानं रात्री डब्बा बनवायला सांगितलं, माझा डब्बाही नाही झाला आणि जेवणही नाही झालं तयार. तर मग सोंगा पा. काम कोण काऊन जास्त समजते का? जेवण झालं का डब्बा घर भरवशील का? का झाला?
अहो कारभारी, अहो सारख्या उलट्या होऊन राहिल्या हो.
हा उलट्या होते, सीध्या कर, सीध्या कर ना.
काय बोलताय?
पगले तू का मला एम्पाड्या समजतेस का? रात्री सांगितलं डब्बा तयार करून ठेव आणि झाला नाही तर माही तब्येत बिघडली. हा मग उलट्या होते, काही पडत तर खाली काहीच नाही पोटात. हा आता समजलं.
हे का आज तर समजलो, उलट्या होतात तर काही पडून नाही राहिला. माय आजी म्हणे, बापू म्हणे कोण्या बाईले उलट्या व्हायला लागल्या ना म्हणे तर समजून जा म्हणे तो महिना जमला.
काय म्हणे?
देवा 15 वर्ष झाले ना मा लग्नाले, जो साल येते मा तसाच जाते. या बहीण कोरोना गेला ना मा साल जमला. काही चिंता करू नको.
अहो तुम्हाला काही समजते का?
मला समजते म्हणून, मला समजते म्हणून तर सांगतो,
काहीच्या काही बोलून राहिल्या? सारखी माझी तब्येत खराब आहे, तब्येत खराब आहे म्हणून राहिली.
चिंता करू नको. 15 वर्ष झाले माझ्या लग्नाले, जो साल येते मा शून्यावर जाते, पण हा साल जमला.
काय?
हा काय आंबट खायची इच्छा होते का?
आ?
आंबट गिमट
मला काही असं वाटत नाही.
कोणी बाया आंबट खातेत का नाही? असं झाल्यावर आंबट खाते, कोणी माती खाते ना कोणी कोरसे खाते.
म्हणजे काय काय खाते? काय बाई म्या नवरा, माझी तब्येत खराब आहे म्हणून राहिली. धनी तुमचं माझ्याकडे लक्षच नाही आहे.
लक्ष आहे म्हणून तर असं झालं, बिना लक्षानच झाला. हा तू चिंता करू नको. हा मी चकुले साहेबाकडे जातो आणि त्याला म्हणतो चला बरं तपासून पहा बरं.
का
अरे कमी जास्त होय.
कुठे नेऊ नका मला, दवाखान्यामध्ये चला लवकर.
हा कोठी जाऊ? दवाखान्यात जाऊ. चिंता करू नको. गजानन बाबा तर बकरीसारखी नको बोंबलू. गजानन बाबा दर्शन घ्यावा. गजानन बाबा होणार दुर्गाव काही सारखाच आहे. बस टेन्शन घेऊ नको.
हा?
दवाखान्यात जाऊ,
हो चला हो लवकर, कुईला जाऊ.
कुईले जाऊ. हा थांब,
थांबू? थांबूनच काय?
कुईले जाऊ म्हणतो.
हो.
मी सामान आणतो, सामान घेऊन येतो.
काय? कशाला? कशाला सामान?
सामान आणू दे.
का माहित बाई, तब्येत खराब आहे म्हणून राहिली.
खायला घेतला.
आता हे ब्लँकेट बोत्र्या कायला घेतल्या दवाखान्यामध्ये?
कुठे जाऊन राहिलो? मग तू डॉक्टरना म्हणला का 3 दिवस भरती व्हावा लागते, तू बेडवर झोपशील आणि मी कोठी झोपीन?
हो. अहो धनी, तिथे सगळे त्या दवाखान्यामध्ये सुविधा उपलब्ध असतात.
हा हा मी बेडवर झोपू, मी बेडवर झोपू आणि कोरोना आपल्या गावाला आणू.
मग त्या बेडवर झोपल्या तर काय होते? हो.
लंचे तिसरी लाट गेली म्हणतेस का? पुन्हा तर तयार होऊनच राहिली.
गेली का वा?
कोण म्हणते येऊन राहिली का वर?
हो का?
मी बेडवर झोपत नाही.
मग मला सांगा, हा पोता कायला घेतला?
हा अरे दिवस कोणते आहेत?
थंडीचे.
आणि मग पोत्यात धसलं तर मला थंडी लागन का? त्याच्यासाठी मी आपल्या साहित्यानं चालतो.
तुमची बडबड सोडा आणि लवकर चला दवाखान्यामध्ये.
हा ए तू आदळ आपट करतोस का? अरे तर आदळ आपट नको करू ना.
मग का करू?
आणि हा हा आदळ आपट केल्यानं कमी जास्त झाला आणि मग हा आई साल माया वाया गेला. मग सांगतो तुला. हो आदळ आपट झाला आणि कमी जास्त झाला रस्त्यानं आणि हाय साल वाया गेला तर मग सांगतो तुले.
हा हा.
तू आता हा चल.
चला लवकर, चला चला लवकर ॲटो करा.
कोण्या रात्री घराला जाऊ नाही, कोण्या एवढ्या रात्री ऑटोवाल्याच्या घराला जाऊ म्हणतो.
हा हा, मला हे बघा, मला काही माहित नाही. तुम्ही कोणाच्याही घरी जा, काही करा, मी काही पैदल येणार नाही.
हा हा,
माझ्या पोट दुखून राहिला.
बस स्टँड वर चालला मग उपादार कोण्या घरातले जाऊ रे बाबा, आणि कोणाचा ऑटो पाहू. हा हा, ए पगले, अहो रातच्या रे ऑटोवाले झोपीत राहते, त्याला झोपीतून उठवीन ना धर कोणीकडे पलटावला तो.
हे बघा, तुम्ही काही करा, हे मी काही पैदल येत नाही. मी नाही येत दवाखान्यात. मी नाही येत, मी पैदल येत नाही. हो का तुम्ही काय करा, मी काही पैदल येत नाही.
आता का करू,
हो हो, काय ले
काही करू, पाटलाच्या घरी जातो, वकर झुपून आणतो आणि फाशीले हात धर ना, बस बस स्टँड वरी चाल, वकराच्या फाशीले बस स्टँड वरी चाल.
चला, येते बस स्टँडवर पैदल.
हा, आणि पाय ट्रॅक्टरचा रस्ता गड्डा गुड्डा आहेत पल्ले, साजरी पाहत चालजो. आणि एखादा पाय खाली गेला आणि कमी आडवा तिडवा झाला आणि कमी जास्त झाला तर मग मार खाणारा ठेव. आणि साजरी पायाकडे पाहत चाल. हा, गड्ड्या गुड्ड्यात गोट्याला आपण नाही पाहिजे.
चाललो
चाल. आला दवाखाना, दवाखाना आला, थांब डॉक्टरला आवाज मारतो. वर तर पाहतेस का चालली दवाखाना आला.
ए देवा परमेश्वरा ईश्वरा भगवंत नारायण पांडुरंग,
ए तुला का झालं? दवाखान्यात आलो ना खाली आपटते
का माझ्या नशिबात भेटलं बाई असा अशिक्षित नवरा. माझ्या जीवनाचा सत्यानाश करून ठेवलाय
कोणा तुझ्या जीवनाचा मी काय सत्यानाश केलो?
माझ्या बापानं केला.
हा त्याले म्हण दे त्याले शिवा दवाखान्यात, दवाखान्यात म्हणतो ना.
कुठं आणले तुम्ही? नाही नाही, कुठं आणले तुम्ही? दवाखाने नाही माहित ना, काय नाही माहित.
ए तर पगले शिकली असं वाचणं बोर्ड तो का होता तेवढा मोठा
अहो तिथं काय लिहिलंय?
दवाखान्याचा बोर्ड नाही वाचत ना बोंब म्हणते. हा का लिहिलाय?
अवा तिथं काय लिहिलंय? पशु वैद्यकीय दवाखाना. मी काय गाय म्हैस विकावा?
हा ढोरायचा दवाखाना हो का? बहीण मला माहित नाही, लाल बोर्ड दिसला ना.
ढोराच्या दवाखान्यात आणल्या.
काय नाही हो, डॉक्टरचे 10 घेण्यापेक्षा एक घे, एका इंजेक्शन मध्ये काम भारी.
मी नाही बाप्पा,
या बहिणा ढोरायचा हो का? येती बहीण माणसाचा होता ना, बोर्ड काही बदलला.
तुम्ही आले असता इथं.
आलो होता एक पण माणसाचा होता तिकडे आहे का?
दवाखाना आला भरोसी, दवाखाना नको भरो, स्वच्छता अभियान चालू आहे. हा मोदीचा. हा उभे राह. दवाखाना दवाखाना हो, मी दवाखाना हो म्हणतो ना.
मी तर डाकघर मी म्हणताय.
आता येथे किती रंगाचे लोक असतात, आहे पंढरपुरासारखी उभी.
आबा
हे येथे किती रंगाचे लोक आहेत?
येतेच मान्य आहे मला. आता काय
10 रंगाचे 10 बाया, 50 रंगाचे 50 माणसं.
आता काकर म्हणता बाई तुम्ही?
तर पगले कोणाची नजर कशी राहते ना कशी नाही. हा हा झाकझुक तर करून ठेव, अशी अशी झाकून ठेव ना, अशी झाकून ठेव.
फट बाप्पा
कोणाची हट बापा नाही, कोणाची नजर नाही लागली पाहिजे.
मी झाकझुक नाही करत कधी, मी नाही करत.
मा सत्यानाश करासाठी लागली. झाकत नाही का?
नाही झाकत.
नको झाकू. एक काम कर, थंडीची वेळ आहे, थंडीची वेळ आहे, कानाले हवा नाही लागली पाहिजे, फुकट परसुदवाई होऊन जाईल.
कायची थंडीची वेळ आहे.
झाकझुक कर, कानाले बांध अशी.
घ्या, घ्या म्हणते. जिथे गेला तिथे आपलीच करताय. माझ्या जीवनात सगळं सत्य घ्या. घ्या म्हणते, घ्या, घ्या. झाकझुक कर म्हणते. घ्या, झाकझुक करते, घ्या.
हे मिरचीतलं बुजाळण होय, याने मिरचीत नेऊन ठेवतो. मग डुकराले बरं होते, येत जा खात जा ना जात जा. तुले पाहून मला केलं ना, माय बापाचं का केलं? पगली कोटी रे, कोणतरी खुलं ठेव.
राहते.
डॉक्टर, हो डॉक्टर, अरे दवाखान्यात हा की नाही? एका गोट्यानं काचा फोडी.
अवे काय बोलता?
डॉक्टर, हे डॉक्टर,
असे आवाज देतात का? अरे असे आवाज नाही द्यायचा.
कसा देऊ?
अहो त्यांना डॉक्टर साहेब म्हणायचं.
साहेब म्हणू मा साहेब हो, मी साहेब म्हणतो.
मग तुम्ही तर बोलणंच मग आपाप आहे.
हा नको बोलत जाऊ. डॉक्टर, हे doctor,
Don't cry. Not is your house, government hospital, understand?
हो बस स्टँड वरूनच आलो जी, बस स्टँड वरूनच आलो.
बरं बरं, आलात ना बस स्टँडवरून?
हा हो जी, हो हो.
ठीक आहे.
हा
कोण पेशंट घेऊन आलेत?
हे
ह्या म्हणजे कोण?
माझी बायको हो,
ओ, तर तुमच्या मिसेस आहेत तर.
माझी मा केसेस नो माय बायको.
बरं, तुमची बायको झालं.
हो हो जी हो.
काही प्रॉब्लेम आहे यांना?
प्रॉब्लेम म्हणजे काय नाही, 15 वर्ष झाले माझ्या लग्नाले, जो साल येते मॅडम तसाच जाते.
हा. हम्म.
कोरोना गेला ना महासाल 23 लागता बरोबर जमला, म्हणजे अर्धा 22 ना 23 म्हणजे बाउंड्री महासाल.
म्हणजे
या वर्षी तुम्हाला पेढे वाटीन, आनंदाची गोष्ट आहे आपल्या घरी.
ओ, म्हणजे गुड न्यूज आहे तर.
हा उलट्या उलट्या होऊन राहिल्या.
वा वा, का नाही, नक्कीच पेढे घेणार मी. उलट होत आहे त्यांना.
हा हा उलट्या उलट्या समजतं ना?
अच्छा, हो, गुड न्यूज. हा, हो.
हे बिमारी समजते ना मॅडम? अशा तुम्हाला काही उलट्या झाल्या होत्या का?
हे बघा, खूप मस्करी करताय नाही?
नाही नाही जी, काय नाही म्हणत मी.
तसा आम्ही चान्सच घेतलेला नाही.
हा हा, चान्स नाही घेतली घेता 50-60 वर्षानंतर.
बरं झालं का तुमची बडबड बंद? हे बघा, मी डॉक्टरांना आवाज देते.
हा
हो हो हो.
साहेब आहे, साहेब आहेत का? हा बोलो.
सॉल राज सर, राज सर. हे बघा, आपल्याकडे उलटीचं पेशंट आलेलं आहे.
काय झालं मॅडम? कोण आहे?
उलटीचं पेशंट आणि लेडीज आहेत त्या.
पेशंट आहे का? लेडीज आहेत का? बरं बरं, तुम्ही एक काम करा, अगोदर चेअर घ्या, ठीक आहे?
Yes sir.
साहेब नमस्कार, राम रामजी.
नमस्कार नमस्कार, बोला कोण पेशंट आहे?
हे आणलं पेशंट.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचे मिसेस आहे नाही का?
नाही जी, माझ्या बायको हो जी.
अच्छा, पत्नी आहे तुमची.
हो जी हो.
बरं बरं, काय हरकत नाही.
हा प्रॉब्लेम काय नाही साहेब, 15 वर्ष झाले, आनंदाची वार्ता आहे.
काय प्रॉब्लेम काय त्यांना? हा, काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे
तुम्हाला पेढे देईन, उलट्या हवाची बिमारी लागली.
म्हणजे काय मी समजलो नाही, समजून सांगा थोडा.
हा हिची तब्येत म्हणजे उलट्या होऊन राहिले जी, आणलो इले दवाखान्यात 15.
अच्छा अच्छा, हा हो का? बरं, काय हरकत नाही, एक काम करा.